Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण भोपळ्यापासून अगदी सोपी आणि झटपट होणारी भाजी बनवणार आहोत. ही भाजी जर तुम्ही भोपळा खात नसेल किंवा घरात कोणीही भोपळा खात नसेल तर ही भाजी तुम्ही केली तर नक्कीच सर्वजण आवडीने खातील. या भाजीबरोबर तुम्ही नक्कीच 2 चपात्या किंवा 1 भाकरी ही एक्स्ट्राच खातील आणि मुले देखील ही भाजी खूप आवडीने खातील. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. तर इथे मी अगदी कोवळा असा दुधी भोपळा घेतलेला आहे. मार्केटमधून नेहमी कोवळा दुधी भोपळाच घ्या. निवारा भोपळा घेतला की तो शिजायला देखील त्रास करतो आणि इतका चवदार लागत देखील नाही. तर भोपळा अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. जर तुमचा भोपळा थोडा निबार असेल तर त्याचा मधला भाग जो व्हाईट असतो तो थोडाफार तुम्ही काढून घेऊ शकता, कारण की त्यामध्ये निबार बिया असतात, त्यामुळे तुम्ही त्याच्यातला मधला भाग काढून घ्या, म्हणजे बिया भाजीमध्ये ह्या टसटस लागत नाही. तर बघा इथे अशा पद्धतीने छान बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. मोठे फोडी न करता मी इथे छान बारीक पीसमध्ये भोपळा कट केलेला आहे. अशा पद्धतीने भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूपच चवदार आणि अगदी मसालेदार होते, मुलांना तर नक्कीच आवडेल. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण भोपळ्याच्या छोट्या छोट्या पीसमध्ये कट करून घेतलेले आहे आणि इथे मी मधला भाग काढलेला नाही, कारण की भोपळा हा कोवळा होता. आता आपण इथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या तिखटाच्या आहेत, त्यामुळे इथे मी 4 ते 5 वापरलेल्या आहेत. तुमच्या जर मिरच्या कमी तिखट असेल तर तुम्ही इथे 6 ते 7 मिरच्या वापरल्या देखील तरी चालेल. आणि 7-8 लसूण टाकलेला आहे. आता हे आपण अशा पद्धतीने ओबडधोबड असं वाटून घेतलेलं आहे. जास्त बारीक करू नका, अगदी ओबडधोबड आपल्याला हे वाटण करायचं आहे. आता एका कढईमध्ये 2 पळ्या तेल घालून घेऊया. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण थोडंसं तेल जास्त वापरले की भाजी खूप छान चमचमीत अशी होते. आता तेल तापलं की यामध्ये आपण 1 चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की 1 चमचा जिरे घालून घेऊया. जिरेसुद्धा तेलामध्ये छान फुलवून द्यायचं आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो इथे मी अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. जर तुम्ही जास्त लोकांसाठी भाजी बनवत असाल तर तुम्ही 1 टोमॅटो यामध्ये घातला तरी देखील चालेल. टोमॅटो देखील बारीक कट करून आपण छान आता तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. फास्ट गॅसवरती टोमॅटो छान फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. 10-12 कढीपत्त्याची पाने देखील इथे मी घातलेली आहेत, ती देखील आपण तेलामध्ये 1 ते 2 मिनिट फ्राय करून घेणार आहोत.
जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतचं बेलायकन दाबायला देखील विसरू नका, म्हणजे माझे व्हिडिओ लगेच तुमच्यापर्यंत येतील. आता आपण जी हिरवी मिरची आणि लसूण घेतलं होतं तो ठेचा यामध्ये घालून घेऊया. अशा पद्धतीने हिरवं वाटण करून जर आपण भोपळ्यामध्ये घातलं की भोपळा खरंच खूप छान चवदार होतो. तुम्ही भोपळ्याची लाल भाजी तर नेहमीच केली असेल, पण या पद्धतीने हिरवी भाजी देखील करून बघा, खूप चवदार होते. आता लसणाचा आणि मिरचीचा तेल कच्चेपणा जास्तोपर्यंत आपण तेलामध्ये हे फ्राय करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता लसूण आणि हिरवी मिरची छान आपण तेलामध्ये फ्राय करून घेतलेली आहे. आता यामध्ये काही सुके मसाले ॲड करूया. तर इथे मी जास्त कोणतेही सुके मसाले ॲड केलेले नाही आहेत, फक्त अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा धने पावडर घातलेली आहे. जर तुम्हाला गरम मसाला आवडत असेल तर तो देखील तुम्ही इथे घालू शकता. आता हे मसाले आपण तेलामध्ये फ्राय केले की यामध्ये जो कट केलेला भोपळा होता तो घालून घेतलेला आहे. भोपळा इथे चिरून झाल्यावर धुवू नका, चिरण्याच्या अगोदरच इथे भोपळा धुवून घ्या. भोपळा घालून झाला की या पद्धतीने आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. हा कोवळा भोपळा असल्यामुळे आपल्याला इथे 5 ते 6 मिनिटे भोपळा शिजायला टाईम लागणार आहे. आता यावरती चवीनुसार मीठ घालूया आणि पुन्हा भोपळा व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. जर तुमचा भोपळा खाली चिटकत असेल तर थोडंसं तुम्ही पाणी यामध्ये ॲड करू शकता. इथे 2 चमचे इतकं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यात वाटून घेतलेली होती हिरवी मिरची त्यामध्येच थोडंसं पाणी घालून मिक्स करून ते पाणी यामध्ये मी वापरलेलं आहे. आता 1 मिनिटभर भोपळ्याला एक वाफ काढून घेतलेली आहे आणि भोपळा पुन्हा व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया आपण. पुन्हा 3 ते 4 मिनटं भोपळ्यावरती झाकण ठेवून आपण शिजून द्यायचं आहे. गॅस फास्ट करू नका, नाही तर भोपळा खाली करपू शकतो. तुम्ही इथे बघू शकता 3 ते 4 मिनटं झालेले आहेत आणि भोपळा आपला अर्धवट असा शिजलेला देखील आहे. जे पाणी घातलेलं होतं ते देखील भोपळ्याचं पूर्ण सुकून गेलेलं आहे आणि 70% भोपळा आपला शिजलेला आहे. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया. तर इथे मी 3 चमचे शेंगदाण्याचा कूट ओबडधोबड असा वाटून घेतलेला आहे. जास्त बारीक देखील वाटू नका. जर शेंगदाणे ओबडधोबड वाटले की ते खायला दाताखाली आले की छान लागतात. शेंगदाण्याचा कूट घातला की अशा पद्धतीने आपण व्यवस्थित असं मिक्स करूया आणि पुन्हा 1 ते 2 मिनटं झाकण ठेवून शिजवून घेऊया.
भोपळा हा 2 ते 3 मिनिटात आता आपला शिजला जाणार आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत आणि छान असा भोपळा शिजलेला आहे आपला. यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात आणि भोपळा व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. जर तुमच्या घरामध्ये भोपळा कोणी खात नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही हिरव्या वाटणातला भोपळा एकदा नक्की ट्राय करून बघा, नक्कीच सर्वांना आवडेल आणि डब्यासाठी तर झटपट तयार होणारा ही भाजी आहे. अगदी 5 ते 6 मिनिटात ही भाजी तयार होते. तर रेसिपी तुम्हाला आजची कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.